स्वामी समर्थांचा प्रकट दिन सोहळा भक्तिभावाने साजरा. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान येथे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिभावाने व अपार श्रद्धेने पार पडला. पहाटे पाच वाजता श्रीची काकड आरती पुजारी मंदार महाराज पुजारी व व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते व समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यानंतर सर्व स्वामी भक्तांना दर्शनास सोडण्यात आले. त्यानंतर स्वामी भक्तांच्या गर्दीमुळे स्वामींचे दर्शन भाविकांना सुलभतेने होण्याकरिता स्वामी भक्तांच्या वतीने नित्यनेमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्यात आले होते. अभिषेकाची पावती करणाऱ्या स्वामी भक्तांना खडीसाखर प्रसाद देण्यात आला. सकाळी दहा ते बारा या वेळेत ज्योतिबा मंडपात देवस्थानचे विश्वस्त उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या अधिपत्याखाली सत्संग महिला भजनी मंडळ अक्कलकोट यांच्या वतीने भजन होऊन गुलाबपुष्प वाहण्यात आले. त्यानंतर सत्संग महिला भजनी मंडळ यांच्या हस्ते पाळणा कार्यक्रम संपन्न होऊन जन्मसोहळा संपन्न झाला. यानंतर भजनगीत व मंदार महाराज व मोहित महाराज यांच्या वाणीतून प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते आरती होऊन स्वामी प्रकट दिन सोहळा मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. यानंतर सर्व स्वामी भक्तांना जन्मसोहळ्याचे सुंटवडा प्रसाद वाटप करण्यात आले. दुपारी बारा ते तीन या वेळेत देवस्थानच्या मैदर्गी गाणगापूर रोडवरील देवस्थानच्या भक्तनिवास भोजन कक्ष येथे सर्व स्वामी भक्तांना स्वामी प्रसाद म्हणून भोजन प्रसाद देण्यात आले. दुपारी चार ते सहा या वेळेत देवस्थानच्या ज्योतिबा मंडपात पुण्यातील गायिका जया कर्णिक यांची गायनसेवा संपन्न झाली. श्री स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त आज दिवसभरात आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी, माननीय आमदार सिद्धाराम म्हेत्रे, पुण्यातील उद्योगपती विशाल धुमाळ, नाशिकचे उद्योगपती संजय गायकवाड आदींसह हजारो स्वामी भक्तांनी स्वामींचे दर्शन घेतले. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरिता चेअरमन महेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाडगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे व कर्मचारी, सेवेकरीसह पोलीस प्रशासन प्रयत्नशील होते. याप्रसंगी प्रदीप हिंडोळे, बाळासाहेब घाडगे, दर्शन घाडगे, धनराज स्वामी, तुषार मोरे, अक्षय सरदेशमुख, श्रीपद सरदेशमुख, शिवशरण अचलेर, बसवराज आलमत, प्रसाद सोनार, ज्ञानेश्वर भोसले, संतोष जमगे, स्वामीनाथ लोणारी, संजय पवार, अमर पाटील, महादेव तेली, संजय फाटक, सागर गोंडाळ, गिरीश पवार, दीपक जरीपटके, रामचंद्र ससाने, महेश मस्कले आदींसह असंख्य स्वामी भक्त उपस्थित होते.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. चरणाचे वंदना. स्वामी कृपा करे. ए ए मोबाईल.
तव चरणाचे दर्शन आता, तव चरणाचे दर्शन आता, आम्हा कधी धरना. स्वामी कृपा करे करना, स्वामी कृपा करे.
घरे येऊन गुरु राहिले.